नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती कनिष्ठ अभियंता स्थापत्य याचा जो रिझल्ट आहे तो जाहीर झालेला आहे. निवड यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. सर्व डिटेल माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस चोवीस त्यांनी तात्पुरती निवड यादी जाहीर केलेली आहे. यवतमाळ जिल्हा परिषद अंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये झालेल्या सरळ सेवा पदभरतीच्या अनुषंगाने तात्पुरती निवड यादी, प्रवर्ग निहाय पदे. बघा, यांनी कास्ट कॅटेगरीनुसार सर्व ही निवड यादी जाहीर केलेली आहे. विभागाचे नाव आहे बांधकाम व पाणी पुरवठा विभाग, कनिष्ठ अभियंता स्थापत्य याचे जे पंचेचाळीस पदे होती. तुम्ही जर ही निवड यादी चेक केली नसेल तर चेक करा. या लिस्टमध्ये त्यांनी तुम्हाला मिळालेले गुण, निवडीचा प्रवर्ग आणि शेरा दिलेला आहे. तुम्ही जर हे निवड यादी चेक केली नसेल तर चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर जिल्हा परिषदच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.